भूम'मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची बिनविरोध सत्ता, माजी आमदार राहुल मोटेंच्या नेतृत्वाखाली एकहाती वर्चस्व. भूम तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने माजी आमदार राहुल मोटे यांच्या नेतृत्वाखाली एकतर्फी विजय मिळवत बिनविरोध सत्ता मिळवली. संपूर्ण जिल्ह्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेल्या या निवडणुकीत पुन्हा एकदा मोटे कुटुंबियांच्या वर्चस्वाची मोहर उमटली आहे. ही निवडणूक जिंकल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी फटाका फोडत, गुलाल उधळत, पेढे वाटून जल्लोष साजरा केला. माजी आमदार मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या या सहकारी संस्थेने सहकार क्षेत्रातील अडचणींच्या काळातही आपली विश्वासार्हता टिकवली आहे. या निवडणुकीत 15 जागांसाठी 73 अर्ज प्राप्त झाले होते. छाननीअंती 62 अर्ज वैध ठरले. मात्र अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे दिनांक 1 जुलैला राष्ट्रवादी काँग्रेसचे 15 उमेदवार वगळता इतर 47 उमेदवारांनी माघार घेतल्याने संपूर्ण निवडणूक बिनविरोध झाली. बिनविरोध निवड झालेल्यांमध्ये विकास सेवा संस्था गटातून सुशेण जाधव, विजय बोराडे, सुरेश भोरे, रवींद्र पवार, वैयक्तिक सभासद गटातून प्रवीण खटाळ, प्रकाश शेळके, रमेश मस्कर, हिरालाल ढगे, राजेंद्र गाढवे, इतर संस्था गटातून सतीश सोन्ने, अनुसूचित जाती जमाती गटातून गौरीशंकर साठे, महिला प्रतिनिधी म्हणून वर्षा नलवडे व सुधा यादव, इतर मागासवर्गीय गटातून श्रीराम खंडागळे आणि विशेष मागास प्रवर्गातून शहाजी दराडे यांचा समावेश आहे. या बिनविरोध विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी संचालक रणजित मोटे यांच्या हस्ते नूतन संचालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष मधुकर मोटे, तालुका अध्यक्ष हनुमंत पाटुळे, संचालक संजय पाटील, बाणगंगा कारखान्याचे व्हाईस चेअरमन महादेव खैरे, जिप माजी सभापती सुग्रीव दराडे आदी मान्यवरांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. हा विजय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी बळ देणारा ठरू शकतो.